पेटल्यावर दिसणार आणि जर याच्यावर काळा काच लागलाय तर काहीच दिसणार नाही. पावती याच्यामध्ये आत अडकली आहे, मला नाही माहिती. दुसरा वोटर येणार त्याला काय माहिती आहे आत याच्यामध्ये काय आहे. हे पावती इकडे अडकून पडली. आता दुसरा वोटर येतो आणि त्यांनी पण कलिंगडला मत दिलं. मग फक्त प्रोग्राम काय करणार, लाईट पेटवणार आणि पहिल्याची पावती दुसऱ्याला दाखवणार आणि त्यानंतर लाईट बंद झाल्यानंतर बघा काय करतो, सफरचंद मारून टाकलाय. मग हे माहीत पण नाही पडणार काळा काचच्या मागे. आणि जेवढे मत चोरी करायचे त्याच्यामध्ये एवढा प्रोग्राम रन करून चोरी करतील. एका विधानसभेमध्ये 15-20 हजार भरपूर आहे. 15-20 हजार मत चोरी झाले का विधानसभा इकडची तिकडे होते. संपला विषय.
आपण बघू शकतो, विधानसभा झाली, लोकसभा झाली. लोकसभेच्या आणि इलेक्शन झाल्यानंतर विरोधकांकडून एकच मुद्दा उपस्थित केला जात आहे, तो म्हणजे EVM घोटाळा. आणि EVM घोटाळ्याच्या विविध EVM घोटाळ्याच्या प्रश्नावरती लोकसभेमध्ये असेल, तसेच सामान्य नागरिकांपासून तर विरोधकांच्या प्रत्येक प्रश्नामध्ये EVM घोटाळा हा एक मुद्दाच आहे. आणि त्याबाबतच या ठिकाणी Nashik येथे शरद पवार पक्षाचे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघू शकता, या ठिकाणी राहुल चिमनभाई मेहता IIT Delhi यांच्याकडून या ठिकाणी हे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. जे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जे प्रवक्ते जगताप आहे यांच्याकडून हे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. आपल्याशी बोलण्यासाठी जे प्रात्यक्षिक दाखवलेली टीम आहे ते आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय नाव तुमचं?
माझं नाव अमित उपाध्याय, EVM हटाव सेना, राईट टू रिकॉल पार्टी.
काय सांगाल, हे EVM तुम्ही म्हणता आहात का या ठिकाणी मत चोरी होते, नेमकं कशा प्रकारे तुम्ही हे प्रात्यक्षिक दाखवलं, हा नेमका प्रकार काय आहे?
हे राहुल चिमनभाई मेहताद्वारा बनवली जी EVM machine आहे, त्या EVM मशीनचा जो VVPAT आहे, त्या VVPATमध्ये असा काळा काच लागलेला असतो. हा काळा काच अगोदर नव्हता, जेव्हा VVPAT आला होता कुठेतरी ऑक्टोबर 2017च्या वेळी हा काळा काच लावला गेला आणि या काळा काचच्या मागे जेव्हापर्यंत लाईट पेटत नाही तेव्हापर्यंत जी पावती आहे ती दिसत नाही. तर या पहिले ती लाईट जी पेटायची ती 15 सेकंडसाठी पेटायची, नंतर याची वेळ 8 सेकंड केली गेली. तर या राहिलेल्या 7 सेकंडमध्ये पेपर स्लिपची चोरी कशी होऊ शकते ते आम्ही त्या प्रत्यक्ष माध्यमातून दाखवलं.
आपला संशय EVM आहे का VVPAT वरती आहे?
बघा, आजच्या डेटमध्ये EVMवर संशय लोकांचा पहिलेचपासून आहे, पण लोकांना सुप्रीम कोर्टच्या आदेशनंतर जेव्हा याच्यामध्ये VVPAT लावला गेला तेव्हा याच्यावर विश्वास आला. पण EVPATमध्ये पण कागदाची जी पावती आहे त्याच्यामध्ये कशी चोरी होऊ शकते ते आम्ही दाखवलं. तर EVM आणि VVPAT दोघांमध्ये चोरी होते जर हा प्रोग्राम त्याच्यामध्ये आहे तर.
ही काळी काच आहे, या काळ्या काचेत नेमकं मत कसं चोरी होतं, तुम्हाला काय वाटतं?
बघा, याच्यामध्ये काय असतं, जेव्हा पहिले जे लाईट पेटायची ती 15 सेकंडसाठी पेटायची आणि पावती येताना, थांबताना आणि पडताना दिसायची. पण काळा काच लावला गेल्यानंतर ही जी पावती आहे, जेवढे मत आपल्याला चोरी करायचे तेवढे लोकांना फक्त ते कमी वेळासाठी दाखवून पहिले ज्याच्या अगोदर जो वोटर आलाय, जर त्यांनी समजा एका चिन्हाला मत केलंय आणि त्यानंतर दुसरा वोटर पण असाच येतो जो त्याच चिन्हाला मत देतो, तर जो दुसरा वोटर आहे त्याला पहिल्याची पावती दाखवून हे वोट कसे चोरी होतील हे आम्ही दाखवलं. त्याशिवाय याच्यामध्ये लाईट सेन्सर लागले आणि लाईट सेन्सरच्या माध्यमातून पण कशी चोरी होऊ शकते ते पण आम्ही दाखवलं.
ह्या यंत्राचं तुम्ही जे यंत्र दाखवलेलं आहे, या यंत्राचा शोध लावणारे हे राहुल चिमनभाई मेहता हे नेमकं कोण आहे?
हे दिल्ली IIT पासून पासआउट सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. त्यानंतर त्यांनी USमध्ये जाऊन MS केलं, तर यांचा कम्प्युटर सायन्समध्ये खूप मोठा अभ्यास आहे.
आणि या प्रात्यक्षिक तुम्ही कुठे कुठे दाखवले आणि कशा पद्धतीने इलेक्शन कमिशनला देखील तुम्ही याचं चॅलेंज दिलंय का?
देशभरात जे आहे ते आमचे जे कार्यकर्ते देशभरात या EVM मशीनचा डेमो दाखवत आहेत. बिहार झालं, दिल्ली झालं, राजस्थान झालं, महाराष्ट्र झालं आणि भरपूर अशा ठिकाणी आमचे डेमो चालू आहे. लोकसभेच्या वेळी आम्ही 15 ते 16 पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनवर आमचं असं म्हणणं आहे की त्यांच्यावर खूप प्रेशर आला आणि त्यामुळेच पहिली लोकसभा अशी होती ज्यावेळी इलेक्शन कमिशननी देशभरात आपले गाडी फिरवल्या आणि त्या गाड्या फिरून याच्या मागे चोरी नाही होते ते दाखवण्याचा प्रयत्न केला. पण आमचा प्रोग्राम असा स्पष्टपणे दाखवतो का ही चोरी फक्त इलेक्शनच्या दिवशी वोटिंग चालू झाल्यानंतर सुरुवात होते आणि वोटिंग संपल्याच्या अगोदर चोरी संपून जाते. चोरीचा प्रोग्राम तेवढाच वेळ काम करतो.
याबाबत तुम्ही निवडणूक आयोगाला काही चॅलेंज केलेलं आहे का?
ऑक्टोबर 2024 लोकसभेच्या वेळी आम्ही इलेक्शन कमिशनला राहुल चिमनभाई मेहतांनी पत्र लिहिलं. त्यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही तुमची EVM machine दिली तर त्याच्यामध्ये आम्ही त्याला उघडण्याचा आणि प्रोग्राम टाकण्याचा पूर्ण साहित्य दिलं तर त्याच्यामध्ये आम्ही हे चोरीचा प्रोग्राम टाकून त्याच्यामध्ये चोरी करून दाखवू आणि जर हाच प्रोग्राम तुमच्या मशीनमध्ये आहे तर ते चोरी होत आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. त्यासाठी आम्ही त्यांना DD पण दिलं आणि पत्र पण दिलं.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी मतचोरीबाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. राहुल चिमनभाई मेहता हे IIT असून यांच्या वतीने या ठिकाणी हे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेलं आहे. तरी संपूर्ण देशामध्ये विरोधकांकडून एकच आरोप केला जातो, मतचोरी, आणि त्याचं प्रात्यक्षिक देखील या प्रशिक्षण शिबिरामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तरी याबाबत आपण प्रत्यक्ष या टीमशीच संवाद साधला. अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.